प्राचीन जिनमंदिर समाजापासून उपेक्षित आणि दुर्लक्षित राहणार आहे, परंतु आज आपल्याच काही महानुभावांच्या सहकार्याने या मंदिराचा जीर्णोद्धार झाला. हे पूर्ण दगडाचं काम आजही दिसतंय.
आहे पण माझ्या पाहण्यात
आतमध्ये आपण हे पूर्ण दगडामध्ये हेमाडपंथी शैलीमध्ये असणार आहे मंदिर. अजूनही आपली संस्कृतीला जपून आहे. मंदिराचा प्रवेश करतानाच प्रथमच या ठिकाणी तीन प्रतिमांचं दर्शन होत आहे. पार्श्वनाथ, मध्यंतरी प्रतिमा, मंदाक्षणी भगवान आदिनाथ स्वामीची मनोरम प्रतिमा. चिन्ह नसल्यामुळे हिला आपण अरहंत प्रतिमा म्हणूया. नंबर दोनला परत पार्श्वनाथ प्रतिमा.
दुखतंय का तो?
नंदीश्वरची कल्पना केलेला हा स्तंभ, पण तिथे प्रथम पार्श्वनाथ फणा असल्यामुळे पार्श्वनाथ प्रतिमा आहे. आणि ही चतुर्मुखी जिनबिंब अत्यंत. हा बाहेरचा गाभारा प्रथम बघूया. असे तीन गाभारे या मंदिराला आहेत. पुन्हा इथेच चंद्रप्रभा भगवानची मनोरम प्रतिमा, वर सहा प्रतिमा. इकडे परत पंचबालेतीची प्रतिमा म्हटल्या जाते, कारण ही एक मूलमध्ये पार्श्वनाथ आणि वर परत
जुनं मंदिर आहे औंढ्याचं, बघ एकदा.
पाच प्रतिमा. हा मुख्य गाभारा झाल्यानंतर हा सभामंडप या मंदिरचा. आता आतमध्ये प्रवेश करत असतानाच पुन्हा दोन्ही बाजूनी तीन तीन प्रतिमा विराजमान आहेत.
दिसतंय का? जुनं पंच पंचबालाजी.
शांतिनाथ प्रतिमा, मध्यभागी पंचबालेती आदिनाथ स्वामींची प्रतिमा, उजव्या बाजूला चोवीसीची प्रतिमा, प्राचीन अशी प्रतिमा, मध्यंतरी पुन्हा पंचबालेती आणि पुन्हा सुपार्श्वनाथ स्वामींची ही प्रतिमा.
आता याला हे केलं आहे, काय म्हणतात त्याला?
याचे वर सुद्धा कलशाच्या आतील भाग प्राचीन हेमाडपंथी शैली प्रदर्शित होते. आता मुख्य आणि आतमध्ये बालब्रह्मचारी तीर्थंकर पार्श्वनाथ, बालब्रह्मचारी तीर्थंकर मल्लीनाथ, वासुपूज्य स्वामी, नेमिनाथ स्वामी आणि महावीर स्वामी. ह्या अत्यंत प्राचीन आणि मनोरम वीतरागी प्रतिमा.
हे आपलं दुर्भाग्यच म्हणावं लागेल. या जिल्ह्यातील निवासी असणाऱ्यांना जैन व्यक्तींनासुद्धा या मंदिराबद्दल अधिक माहिती नाही. ज्यांच्याशी चर्चा केली तर आहे असं ऐकलं, पण आम्ही दर्शन केलं नाही. परंतु आम्हाला मागच्या रविवारी आणि आजच्या या रविवारीसुद्धा या दर्शनाचा लाभ आला. खरोखर या जैन मंदिराचा प्रचार प्रसार व्हावा. या मंदिराचा जीर्णोद्धाराकरिता सर्वांनी तन्मनधनाने सहयोग करून निश्चितच ज्याप्रमाणे या ठिकाणी अन्य धर्मियांचं ज्योतिर्लिंग आहे, प्रसिद्ध आहे, त्याचप्रमाणे या प्राचीन मंदिराच्या नावाने या गावाला प्रसिद्धी मिळावी, या मंदिराला प्रसिद्धी मिळावी, आपल्या जिनधर्माची प्रभावना व्हावी ही भावना. जय जिनेंद्र.